Mahayojana Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या या Mahayojana Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, एक महत्त्वाची अपडेट आली आहे. सीमा सुरक्षा दल BSFमध्ये एकूण 1526 जागांसाठी भरती निघाली आहे. सीमा सुरक्षा दल BSFमध्ये विविध पदाच्या एकूण 1526 रिक्त जागांसाठी भरती होणार आहे. सीमा सुरक्षा दलमध्ये विविध पदाच्या रिक्त जागा भरण्यासाठी अर्ज मागविण्यात आले आहेत. अर्ज करण्याची शेवटची तारीख 8 जुलै 2024 आहे. Assistant sub inspector, stenographer, warrant officer, personal assistant, head constable, हवालदार, क्लर्क या पदासाठी ही भरती प्रक्रिया होणार आहे. एकूण जागा ह्या 1526 आहेत. SC ST उमेदवारांना वयामध्ये 5 वर्षाची शिथिलता आहे, तर OBC उमेदवारांना वयाची अट 3 वर्ष शिथिल आहे. शैक्षणिक पात्रता: अर्ज करण्यासाठी उमेदवार हा 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. या भरतीची दोन प्रकारची निवड चाचणी होणार आहे. सर्वप्रथम उमेदवारांची शारीरिक पात्रता चाचणी होणार आहे. यामध्ये पात्र ठरलेल्या उमेदवारांची संगणक आधारित परीक्षा, कॉम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन होणार आहे. या दोन्हीमध्ये उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची निवड करण्यात येणार आहे.